निष्काम कर्मयोगी विज्ञाननिष्ठ मानवतावादी लोकसंत होते. बघा किती मोठे पद लागतात त्यांना. एकही अक्षर न शिकलेला माणूस, एकाही वर्गात न गेलेला माणूस, परंतु आज जे आपण ग्रॅज्युएट झालेले लोक म्हणतात त्यांच्यापेक्षाही अतुल्य असं ज्ञान त्यांनी मिळवलेलं. कुठून? समाजात. चालती बोलती शाळा होती गाडगे बाबा. ज्या गावात जायचे त्या अगोदर अगोदर खराटा हातात घ्यायचे आणि खराट्यानी घाण साफ करायची आणि रात्री मग कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातील कुजलेल्या मेंदूतून रूढी आणि परंपरा अंधश्रद्धेची घाण बाहेर काढायची. त्यांचं एक भजन होतं, बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, बोला बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. आता हे जे शब्द आहेत गोपाला गोपाला याचा अर्थ काय आहे? आपल्याला असं वाटते एखाद्या देवाचं नाव आहे, परंतु त्याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. गोपाल म्हणजे गाई पाळणारा आणि देवकी नंदन म्हणजे देवकी म्हणजे पृथ्वी आणि नंदन म्हणजे पुत्र, भूमिपुत्र. म्हणजे गाडगे बाबा शेतकऱ्यांची जय म्हणत होते. आजही शेतकऱ्यांची अवस्था इतकी बिकट आहे, त्या काळात सुद्धा गाडगे बाबांना माहीत होतं की हा सर्वांचा पोषण करता जो आहे तो शेतकरी आहे, हा जगला पाहिजे, हा चांगल्या प्रकारे याचा विकास झाला पाहिजे. त्या काळात गाडगे बाबा हा विचार सांगत होते. आता अवस्था अशी आहे की आम्ही कोणत्याही प्रकारची चिकित्सा न करता जगतो आहोत. माणसाचे सहा मित्र आहेत. पहिला आहे का, केव्हा, कोठे, कसे, कोणते आणि किती. हे सहा मित्र आपल्या जवळ सोबत जर असले तर आपण कुठेही फसू शकत नाही, परंतु आपण त्याचा उपयोग कधी करत नाही. आणि बुद्धी गहाण ठेवल्याप्रमाणे आपण आपल्या मेंदूची गुलामी झालेली असल्यामुळे आपण ते समजो की न समजो ते करत राहतो. आणि म्हणून या बहुजन समाजाची अशी पसगत झालेली आहे की आज आपण जे काही मिळवतो ते अना ठिकाणी अनाठाई आपण त्याचा वापर करतो. खरं गाडगेबाबा म्हणायचे त्या काळात की लोक हो जेवायचं ताट मोडा पण लेकराले शिकवा. किती कळकळ होती त्यांना. शिक्षणाचं महत्त्व कसं समजलं होतं? कारण शिंगराजी बुवा हे परीट समाजाचे पण दारूच्या व्यसनात गुंगलेले होते आणि त्यातच अठराशे शहाऐंशी साली त्यांचा अंत झाला. आता या अगोदर प्रशांत भाऊनी त्यांचा जन्म, त्यांच्या आईचं नाव वगैरे सर्व सांगितलेलं आहे. परंतु बालपणामध्ये गाडगे बाबा खूप उन्हाळ होते.
पोहायला जायचे, झाडावर चढायचे, उड्या मारायचे. आणि त्यांच्या घरी त्यांची जी मामी होती ती मामी कवताबाई, तर ती जात्यावर गाणे म्हणायची आणि ते गाणे त्या काळात गाडगेबाबा कान लावून ऐकायचे आणि मग त्याला गाण्याचा छंद जडला गाडगेबाबांना. त्यांचे जे मित्र होते, एक माझं त्यांचं नाव आठवत नाही, म्हणजे एस सी समाजाचा माणूस होता, त्यांना सोबत घेऊन ते जेवण करत होते. म्हणजे त्या काळात सुद्धा बालपणामध्ये सुद्धा ही जातीयता त्यांनी दूर केली होती आणि तिथून त्यांना मग हे संस्कार मिळाले आहे. कारण माणूस कितीही जरी मोठा असला तरी त्याचा पहिला गुरु आई असतो. कारण पहिल्या सहा वर्षामध्ये मेंदूची पंच्याहत्तर टक्के वाढ होते आणि त्या वयात संस्कार करणारी एकमेव संस्था म्हणजे ती आपली आई असते. प्रत्येकाची, जगातील किती मोठा माणूस असला त्याचा पहिला गुरु आई असतो. आणि हे सहा वर्षापर्यंत होणारे जे संस्कार असतात ते चिरकाल टिकणारे असतात, ते कधीही आपण विसरत नाही. आणि म्हणून तोच धागा धरून आमच्या महात्मा फुलेंनी सुद्धा त्या पुण्यामध्ये भिडेंच्या वाड्यामध्ये भारतातली पहिली शाळा सुरू केली होती. मित्रांनो, फार हा इतिहास अत्यंत महत्त्वाचा आहे. या पुराणातल्या गप्पा नाही, पण ह्या आपण स्वीकारून त्यांचा प्रसार प्रचार करणं, आजही लोकांना भीती वाटते, बाबा मी असं कसं काय बोलू. गाडगेबाबा त्या काळात काय म्हणायचे, शेंदूर लावून या धोंडान पाया परती पोरे रांडा, विसरले खल्या देवान करती मरियाईची सेवा. त्या काळात मरियाईचे भंडारे वगैरे अशा प्रकारचे कार्यक्रम चालायचे. आमचे कबीरदास म्हणतात, जत्रा में तो फतर बिठाया तीर्थ बनाया पाणी, दुनिया भई दिवानी पैसों की धुलदानी. म्हणजे जे अस्तित्वात नाही त्याच्या मागे लागून आपली बुद्धी, शक्ती, विचार सर्व आपण उगीच खर्च करत आहोत, असं त्या काळात गाडगेबाबा सांगत होते. त्यांची सांगण्याची पद्धत थोडी वेगळी असेल, पण त्यांचा विचार जो होता की हा समाज सुधारला पाहिजे, या समाजाची प्रगती झाली पाहिजे. न शिकलेला माणूस सुद्धा एवढे मोठे विचार मांडू शकतो. एवढी मोठी गोष्ट आहे की या भारतामध्ये सर्वात जास्त शिकलेले की ज्यांनी आपल्या भारताचं संविधान लिहिलं ते बाबासाहेब आंबेडकर. त्या बाबासाहेब आंबे आंबेडकरांइतकं अजून कोणीही शिकलेलं नाही. परंतु एक अक्षर शिकलेला माणूस आणि एक अतिउच्च शिकलेला माणूस यांचे विचार कसे जुडले बघा, की इथं मानवता होती, स्वातंत्र्य, समता, न्यायबंधुता हे विचाराची सांगड होती आणि त्या विचाराला घेऊन दोघं कार्य करत होते. ज्यावेळेस बाबासाहेबांनी धम्म स्वीकारला त्याच्या अगोदर गाडगेबाबांनी त्यांना सांगितलं होतं की बा बाबासाहेब असा एक सुंदर जीवनशैली असलेला एक धर्म धर्म आपल्या या एस सी कॅटेगरीच्या लोकांना तुम्ही द्या.
बाबासाहेबांचा विचार दुसरा होता, परंतु न शिकलेल्या माणसाने सुद्धा की धम्म म्हणजे तत्व आहे, धर्म नाही. आपण जसं विज्ञानामध्ये शिकतो की पदार्थाचे गुणधर्म, गुणधर्म काय की समजा एखादा फळ असेल तर त्याचा चव असते आंबट, हा त्याचा गुणधर्म आहे. समजा आपण एखादा टमाटा घेतलं तर ते टमाटा आंबट लागते, हा गुणधर्म झाला. तसं मानवाचा धर्म जो आहे, माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, हा एकच धर्म आहे. बाकीचे जे आहे सर्व थोतांड आहे, परंतु त्या धर्माच्या जातीच्या वेटोळ्यामध्ये आम्हाला असं घेरलेलं आहोत, आम्ही माणूस पण विसरलेलो आहोत. कारण ह्या काही निसर्गनिर्मित नाही, जाती ह्या निसर्गनिर्मित नाही, धर्म हे निसर्गनिर्मित नाही, हे तुम्हाला लावून दिलेले आहेत. माणसा माणसामध्ये फूट करून तुम्हाला लुटायचं अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्याचं सुद्धा एक चार ओळीमध्ये मी गीताच्या स्वरूपात आपल्यासमोर मांडतो. अवस्था अशी का झाली? मेंदू बोलवला गुलाम केला बहुजन सागर, बहुजन सागर भोंदूनी घेरलं जगसार, बहुजन सागर भोंदूनी घेरलं जगसार. एकनाथांची भारुडाची ही पद्धत आहे. मेंदू बोलवला गुलाम केला बहुजन सागर, बहुजन सागर भोंदूनी घेरलं जगसार. अग ग ग ग भोंदूबाला काय मी करू, भोंदूबाला कुणाला सांगू, भोंदूबाला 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 हो. भोंदूमती अतिघानन भाकड कथा करती कथनन, स्वर्ग नरकाची भीती दाखवून सर्रास लुटती बहुजना. अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग भटोबाला काय मी करू, भोंदूबाला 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 हो.
गुत्ता गाळा
बहुजन सारे कष्ट करती हे मात्र टाळूवरचे लोणी खातीन, रोम रोमी भरली विकृती बरे काहीच दिसेना. अग ग ग ग ग ग अग ग ग ग भोंदूबाला काय मी करू भोंदूबाला. अशा प्रकारचे जे कवन आहेत हे
गुत्ता गाळा हो पाटील.
ते सामान्य माणसाला जागृत करणारे हे कवन आहेत. परंतु मित्रांनो, बाबासाहेब म्हणायचे की शंभर भाषणं आणि एकच गाणं. शंभर भाण्या भाषणाचा जेवढा प्रभाव पडतो तो प्रभाव एका गीतातून टाकता येतो. आणि म्हणून त्या काळात बाबासाहेबांच्या सोबत वामनदादा कर्डक नावांचे शीघ्र कवी आणि गायक होते आणि त्यांनी त्यांच्या विचाराचा प्रचार प्रसार केला. गाडगे बाबा सुद्धा तेच करत होते. गाडगे बाबांचे जे विचार होते तेच होते, मानवतेचे विचार होते. गावागावामध्ये जाऊन ते लोकांना सांगायचे, अरे बाबा तुम्ही देवळात जाता, देव तुमच्याशी बोलतो का रे? लोक म्हणायचे नाही. देव आंघोळ करतो का रे त्याची? नाही. मग आंघोळ करून करते, तुम्हाला करून देतो. अरे ज्याला आंघोळ स्वतःची करता येत नाही तो तुमचं काय भलं करीन? अशा प्रकारचे विचार गाडगे बाबा असंख्य लोकांमध्ये ते मांडायचे आणि लोक त्या विचारानं जगायचे. त्या काळात विचार पटायचे, ते आपल्या बोलीभाषेमध्ये बोलायचे गाडगे बाबा. फार अशी म्हणजे काही मोठी अशी भाषा नाही वापरायचे, ते जी लोकभाषा आहे त्या भाष लोकभाषेमध्ये ते सांगायचे. आणि म्हणून आजही त्या विचाराची आपल्याला गरज आहे. आज तर फार मोठी गरज आहे की त्या काळात शिक्षण सर्वदूर नव्हतं, लोकांनी शिकावं म्हणून त्यांची कळकळ होती. पण आता असलेलं शिक्षण पुन्हा बंद करण्याचे कटकारस्थान सुरू आहेत. मित्रांनो, जे विचारवंत लोक आहेत, जागृत जागृत लोक आहेत, चिकित्सक आहेत, त्यांना समजत असेल की आज परिस्थिती काय आहे, शिक्षण महागलेलं आहे आणि आमच्या खेड्यापाड्यातले लोक आता शिकू शकणार नाही अशी अवस्था निर्माण करण्याचं षडयंत्र सुरू आहे. आणि म्हणून आपण सत आतासुद्धा सर्वांनी जागृत राहिलं पाहिजे. आणि शिक्षण घेतलं, खूप मोठ्या पदव्या मिळवल्या म्हणजे माणूस शहाणा होतो असं अजिबात नाही. हे गाडगे बाबांनी सिद्ध करून दाखवलं आहे. एक अक्षर न शिकलेला माणूस इतके उच्च विचार मांडतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता गाडगे बाबांनी गावोगाव त्या धर्मशाळा बांधल्या होत्या, भुकेलेला अन्न, ताणलेला पाणी, अशा प्रकारची त्यांची चतुस हे दशसूत्री होती. त्याप्रमाणे त्या काळात लोक त्यांचे ऐकायचे. कीर्तन हा प्रकार का निवडला, तर कीर्तन म्हटलं की लोक म्हणजे थवेच्या थवे त्या कार्यक्रमाला जातात. भाषण म्हटलं की फार लोक येणार नाहीत, पण कीर्तन म्हटलं की लोक येतात. आणि मग त्या पद्धतीचं लोकांना समजेल अशा पद्धतीनं गाडगेबाबा त्यांच्या पुढ्यामध्ये ते विचार मांडायचे. आज इतके वर्ष होऊनही वास्तविक गाडगेबाबा नात्यात आपले काही लागत नाही, काही चुलते मामे का असे काही लागत नाही, कारण त्यांचे विचार ते स्वतःसाठी जगले नाहीत, ते समाजासाठी जगले, म्हणून त्यांना आपण महामानव म्हणतो. जे लोक स्वतःसाठी आणि इतरांसाठी जगतात ते मानव, आणि नुसतेच आपल्यासाठी जगणारे ते नुसते माणसं. तर मग आपल्याला काय व्हायचं आहे? आता असं म्हणतात की बा वंशाचा दिवा पाहिजे, कशासाठी? की आपलं नाव चालेल. आता गाडगे बाबा, <laughs> गाडगे बाबांचं नाव आपण घेतो, आपण कोण लागतो त्यांचे? परंतु त्या लोकांनी महान काम केलं, समाजासाठी काम केलं, समाजासाठी झटले, म्हणून त्यांचं आपण आज इतक्या वर्षात सुद्धा नाव घेतो, त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचे कार्य करत आहोत. ही अशीच वृत्ती सर्वांनी ठेवायची आहे आणि त्यांचे विचार घराघरामध्ये, गावागावामध्ये, मुलांमुलांमध्ये. आता या ठिकाणी ही छोटीशी बालिका जे संचलन करते आहे, हे संस्कार आहेत, हे संस्कार आहेत. आणि हे संस्कार जर असे झाले तर त्यांचं त्या ठिकाणी त्यांना प्रेरणा मिळते आणि मग ते काम सहजरित्या करू शकतात. सांगता सांगता मी थोडं बाजूला गेलो की महात्मा फुलेंची जी त्यांची मुलींची शाळा सुरू करण्याची जी अवस्था होती त्या काळात, त्या काळात त्यांना खूप छळलेलं आहे महात्मा फुलेंना, सावित्रीबाईंना, की सावित्रीबाई शाळा शिकवायला जात असताना शेणगोटे फेकून मारले का, तर महिला शिकल्या म्हणजे धर्म बुडतो. त्या काळात काय म्हणायचे, महिला शिकल्या म्हणजे धर्म बुडतो. पण महात्मा फुलेंनी ते काही ऐकलं नाही. त्यांना माहीत होतं की एक माणूस शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक बाई जर शिकली तर अवघं कुटुंब शहाणा होते. मी तुम्हाला अगोदर सांगितलं की पहिल्या सहा वर्षात मेंदूची पंच्याहत्तर टक्के वाढ होते. बाई शारीरिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या जर प्रगल्भ असेल तशा प्रकारचे संस्कार तिच्या मुलावरती करणार आहे. आणि म्हणून अशी शिकलेली महिला असेल, जागृत महिला असेल तर तसा समाज निर्माण होईल. तसा समाज निर्माण झाला तर आमचा हा देश विकसित होईल. ही फार मोठी भावना त्यांच्याकडे होती. आणि म्हणून महात्मा फुले त्या काळात त्यांना छळलं महात्मा फुलेंना. पण आजही आजही ज्या ठिकाणी भिडेवाड्यामध्ये महात्मा फुलेंची मुलींनी शाळा सुरू केली होती त्या भिडेवाड्यामध्ये त्यांचं स्मारक व्हावं यासाठी तेरा वर्षापर्यंत न्यायालयामध्ये खटला चालला मित्रांनो. आज आता एक महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने न्याय दिलेला आहे की आता या ठिकाणी ज्योतिराव आणि सावित्रीबाईंचं स्मारक व्हावं. मग महानगरपालिकेने काय केलं की त्या ठिकाणी खाली दुकानं होती, ते दुकानं पाडण्यासाठी त्यांना त्यांना सांगितलं की तुम्ही हे बाहेर काढा तुमचं, आता हे शासनाचं आहे. पण ते लोक निघाले, पुन्हा ते कोर्टामध्ये गेले. परंतु मग महानगर महानगरपालिकेने काय केले की शेवटी हे ऐकत नाही म्हणून शेवटी रात्री बारा वाजता जाऊन बुलडोजर लावून ते सर्व उद्ध्वस्त केलं आणि त्या ठिकाणी आता सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंचं स्मारक होणार आहे. असे हे जे महामानव असतात, समाजासाठी जगणारे लोक असतात, खरं सांगणारे, सत्य सांगणारे जे लोक असतात, त्यांची लोकांना त्या काळात चीड वाट होती. आणि जे शोषण करणारी मंडळी असते ना त्यांना हे सहन होत नाही. आणि म्हणून आपल्या देशात कलबुर्गी असतील, पानसरे असतील, नटराज दाभोळकर असतील, अशा प्रकारची विचारवंत मंडळी की जे अंधश्रद्धा बाहेर काढत होते, दूर करत होते, या लोकांना मारून टाकण्यात आलं. आणि म्हणून आता तरी आपण सजग राहिलं पाहिजे. या आपल्या महामानवांचे विचार जे आहेत आपल्या जीवनात आपण उतरवले पाहिजे. आणि कृतीतून, नुसतं बोलल्यानंतर तुमच्या बोलण्याचा प्रभाव पडणार नाही, कारण कृतीतून जो जगतो ना त्याचा प्रभाव वेगळा असतो. आता मी स्वतः माझ्या मुलींचे लग्न मी सत्यशोधक पद्धतीने केले. महात्मा फुलेंनी जी सत्यशोधक पद्धत काढली त्या सत्यशोधक पद्धतीने केलं. आता इथले बसले बऱ्याच मंडळींना माहीत आहे, व्हिडिओ साहेब आहे, पारवे सर आहे, की माझी मावशी होती माझ्याकडे, आई नव्हती. आई तर लहानपणी गेली, पण मावशीला मी जवळजवळ शंभर वर्षाला चार महिने कमी होते साहेब, तोपर्यंत मी त्या पालनपोषण केलं म्हाताऱ्याचं. आणि शेवटी म्हाताऱ्याला सांगितलं होतं, हे बघा मेल्यावर काही तुझी इच्छा वगैरे की बा ही इच्छा राहिली मग ते पूर्ण काही होत नाही, आता काय असेल तर मला सांग, जे काय तुला खायला लागतं, तुला ज्याची इच्छा होती ते मला सांग, ते मी सर्व पुरवलं. आणि मग शेवटी म्हातारी गेल्यानंतर तिची जी रक्षा होती ती तिच्या शेतात नेऊन टाकली आणि कोणत्याही प्रकारचं कर्मकांड केलं नाही. आणि म्हणून आपण जसं बोलतो तसं वागलं तर तुमच्या बोलण्याचा प्रभाव पडतो. आणि नुसतं मी जर बोलघेवडेपणा केला आणि कृतीत जर काही केलं नाही तर लोक म्हणतील जाऊ दे हो, काही खरं नाही त्या माणसाचं. आणि अशाच प्रकारचे हे लोक होते, महामानव जे झाले हे जसं बोलत होते तसे वागत होते. आणि म्हणून आजही आपल्याला त्यांच्या विचाराची गरज आहे. ते विचार घेऊन आपण आपल्या समाजात गेलो, कुटुंबियामध्ये गेलो, नातेवाईकामध्ये गेलो, आपण याचा प्रसार केला, त्रास होणार आहे. आता मी सुद्धा पाहतो की आता प्रशांत भाऊ असेल, मी जवळचे लोक सुद्धा पत्रिका देत नाही लग्नाची, जाऊ दे म्हणतो ते आपल्या विचाराच्या विरोधात बोलणारे आहे. हे आम्ही अनुभवतो आता, पण आम्हाला त्याचं काही वाटत नाही. आम्ही सांगतो की आम्हाला तुमच्यापेक्षा जातीचे नाही पण विचाराचे आता नातेवाईक झालेले आहेत, तुम्ही त्याची काही चिंता करू नका. म्हणून या पद्धतीने जगणं थोडं कठीण असते, पण आनंद मात्र मिळतो, समाधान मिळते आणि खऱ्या अर्थानं आपण जीवन जगलो असं वाटते. नाहीतर नुसतं खायचं मिया बीबी आणि काय म्हणतात ते <laughs>
पाल्या वाल्या बाबा.
याच्या पलीकडे आपलं जर जीवन नसलं तर त्या जीवनाला काही अर्थ नसते मित्रांनो. ज्याला कळलं त्याने तसं वागावं, नाही तर मग आता प्रत्येक संत आपापल्यापर्यंत जगतोय. म्हणून या महामानवांचं जगणं आपण आपल्या जीवनात उतरावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला बोलावलं, माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल आयोजनकर्त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.